हॅलो नववी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण सराव संच दोन पॉईंट तीन भागाकार करा इथंपर्यंत आलेलो आहोत. प्रश्न क्रमांक आठला प्रकरणाचं नाव आहे वास्तव संख्या. चला तर मग वास्तव संख्यामधील भागाकार करा आणि तो सोप्या रूपात लिहा असा प्रश्न आहे. भागाकार करा आणि तो सोप्या रूपात लिहा. भागाकार करा, भागाकार करा आणि तो सोप्या रूपात लिहा. बघा, आणि विशेष मुला म्हणजे सॉरी बाळांनो, कारण दहावीची परीक्षा जवळ आलेली आहे, तुमची पण आलेली आहे, परंतु कारण दहावीला थोडं आपण महत्त्व तुम्ही सुद्धा द्यालच ना, उद्या दहावीला जाणार आहात, त्यामुळे थोडंसं वेळ होतोय व्हिडिओ टाकण्यासाठी, माफ करा बाळांनो. मी तुम्हाला टाकलेले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर अँड एक सबस्क्राईब जरूर करा, कारण तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि अभ्यास करणं सोपं जाईल, होय की नाही बाळांनो? चला तर मग प्रश्न पहिला, अठ्ठ्याण्णव कर्निस्थ अठ्ठ्याण्णव भागिले कर्निस्थ दोन. एक एक मार्कासाठी ही गणित आहेत, फार काय जास्त मार्काची नाहीत. बघा पटपट सोडवून रिकाम होऊ. इथं अठ्ठ्याण्णव भागिले दोन एकोणपन्नास येतात, बरोबर का? बे एके बे, बेचोक आठ, बेनव्वे अठरा, एकोणपन्नास आले, म्हणजे किती वर्गमूळ निघणार? सात. हे पहिल्याचं उत्तर सोडवलं. चला मग दुसरं दुसरं काय विचारलेलं आहे? वर्गमुळा कर्निस्थ एकशे पंचवीस भागिले कर्निस्थ पन्नास. बघा एकदाच कर्निस्थ चिन्हामध्ये घालून घेऊ आपण. एकशे पंचवीस पन्नास भाग जातोय नाही, ह्याला खाली असं भाग पाडूया. पंचवीस पाचा, पंचवीस गुणिले पाच आणि पंचवीस दोन्ही पन्नास, हे दोन्ही पंचवीस पंचवीस गेले, किती राहिले वर्गमुळात म्हणजेच कर्निस्थ पाच छेद दोन. आहे की नाही सोपं, काय अवघड आहे का बघा. अगदी एक मार्क्स मिळवून देणारी ही गणित आहेत बाळांनो, त्यामुळं इतकं काही टेन्शन घ्यायचं नाही, अगदी पटकन होऊन जातं, कारण भागाकार आपण इयत्ता पाचवी ते आठवीपर्यंत अतिशय प्रॅक्टिस आपलं झालेलं आहे, त्यामुळं हा भागाकार आपल्यासाठी काय अतिशय अवघड आहे अशातला प्रश्न नाही आहे.
चोपन्न आणि सत्तावीस, कर्णिस्थ चोपन्न आणि सत्तावीस. मात्र इथं जर करणी वेगवेगळे असतील, कोटी त्याच्या वेगवेगळ्या असतील तर आपल्याला हा भागाकार इतका सहज आणि सोपा करता आला नसता. त्यामुळं का सांगण्याचं कारण कोटीकडं लक्ष असू द्या, कोटी सेम पाहिजे आहेत, सारख्या हव्यात. सत्तावीस दोन्ही चोपन्न म्हणजे किती राहतं बघा, कर्णिस्थ सॉरी कर्णिस्थ दोन आहे ना सोपं. चला मग पुढचं कितवं गणित आता, चौथं गणित. चौथं गणित काय दिलेलं आहे बघा, कर्णिस्थ तीनशे दहा भागिले कर्णिस्थ पाच, म्हणजे कर्णिस्थ तीनशे दहा, पाच एके पाच, पाच सक तीस, बरोबर का? एक उरला पाच दोन्ही दहा, किती आले बासष्ट. बासष्टचं वर्गमूळ निघतंय का? नाही, मग बासष्टच राहणार. प्रश्न नववा, प्रश्न नववा काय दिलेला आहे पहा आता. प्रश्न क्रमांक नाईन, प्रश्न क्रमांक नाईन, प्रश्न नववा काय दिलेला आहे? छेदांचे परिमेय परिमेयीकरण करा. छेदांचे परिमेयीकरण करा असा प्रश्न विचारलेला आहे. हे पण सोपं आहे, अगदी एक दोन मार्कासाठी तुम्हाला विचारलं जाणार आहे. चला तर मग पहिला बघूया. तीन छेद कर्णिस्थ पाच, फक्त छेदात असलेले कर्णिस्थ काढून टाकायचे. कसं सोडवायचं? तीन छेद कर्णिस्थ पाच यांनी वरती आणि खालती गुणून घ्यायचं आहे. मग तीन कर्णिस्थ किती राहिले? पाच, आणि कर्णिस्थ पाच गुणिले कर्णिस्थ पाच पाच. बघा किती सोपं आहे. एक मार्क जाता जाता मिळून जा देणारं गणित आहे. दुसरं आकडा, दुसरा आकडा एक छेद कर्णिस्थ चौदा, एक छेद कर्णिस्थ चौदा गुणिले कर्णिस्थ चौदा छेद कर्णिस्थ चौदा, यानं एकला गुणलं की कर्णिस्थ चौदाच राहणार. कर्णिस्थ चौदा आणि कर्णिस्थ चौदाला गुणले तर चौदाच राहणार. आहे ना सोपं बाळांनो? चला तर मग आता याच्यातलं तिसरं गणित बघूया.
तिसरं गणित काय दिलेलं आहे ते पाच छेद करणिस्थ सात, पाच छेद करणिस्थ सात गुणिले करणिस्थ सात छेद करणिस्थ सात. कसे येणार? पाच करणिस्थ सात छेद सात करणी चिन्हात सात गुणिले करणी चिन्हात सात म्हणजे सात. आहे ना सोपं? आता यातलं पण चौथं गणित आहे, पाचवं गणित आहे. चौथं गणित काय दिलेलं आहे बघूया. सहा करणिस्थ सहा करणिस्थ नऊ, सहा छेद नऊ करणिस्थ तीन. बघा आता सहा छेद नऊ करणिस्थ तीन, फक्त हेच याचंच परिमेयकरण करायचं असतं. संख्या परिमेयकरणाला घ्यायची नाही. सुटी संख्या ही आहे ना एच एल परिकर परिमेयकरण त्याचं करायचं नाही. म्हणजे कसं त्याला रॅशनलाइज म्हटलं जातं. करणिस्थ तीन छेद करणिस्थ तीन. बघा आता इथं इथं भाग जातोय घालून घ्यायचं. तीन एके तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, म्हणजे इथं किती राहिले? दोन करणिस्थ तीन छेद इथं तीन गुणिले करणिस्थ तीन गुणिले करणिस्थ तीन. का लक्षात येणार नाही म्हणून थोडंसं वाढवलं. दोन करणिस्थ तीन हे तीन गुणिले या दोन्हींचा गुणाकार तीन म्हणजेच दोन करणिस्थ तीन छेद तीन त्रिक नऊ. दिसते ना का इथे लिहिते? दोन करणिस्थ तीन छेद तीन त्रिक नऊ. आहे ना सोपं? काय अवघड आहे का? चला अजून एक गणित आहे याच्यामध्ये, पाचवं गणित. अकरा छेद करणिस्थ तीन. काय करायचं? अकरा छेद करणिस्थ तीन गुणिले करणिस्थ तीन छेद करणिस्थ तीन म्हणजे अकरा करणिस्थ तीन छेद करणिस्थ तीन गुणिले करणिस्थ तीन आपल्याला माहिती आहे किती येतं? तीन. झालं. सोपं आहे ना? काय अवघड आहे का बाळांनो? आता याच्या पुढं सराव संच दोन पॉईंट चार होणार, त्यामुळे इथंच थांबूया. आणि सराव संच दोन पॉईंट चार हा वेगळा घेतला तर चालेल. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा बाळांनो. आणि आता दहावीला मी तुमच्यासोबत आहे, विसरू नका. Thank you बाळांनो.